मंजूर कामे प्रलंबित, नागरिकांना नाहक त्रास, ग्रामपंचायत प्रशासनाचे सक्षम दुर्लक्ष. तत्काळ दखल न घेतल्यास येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाणार, नागरिकांचा आरोप. ग्रामपंचायत कारभार प्रशासकाकडे तर गावातील विकास कामे संदर्भात नागरिकांनी समस्या मांडायच्या तर कुणाकडे? ग्रामपंचायत कुटासा परिसरातील गटारीचे बांधकाम अत्यंत चुकीच्या पद्धतीने झाल्याने तसेच मुख्य रस्ता मंजूर होऊन सुद्धा कामे प्रलंबित असल्याने या परिसरात पावसाचे पाणी तसेच सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. गटारीचे पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गेल्या अनेक कालावधीपासून रस्त्याचे बांधकाम मंजूर झाले, मात्र कामे प्रलंबित असल्याने ऐन पावसाच्या तोंडावर या भागात रहिवाशी असणाऱ्या नागरिकांना गटार दुर्गंधीयुक्त पाण्याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायत प्रशासन या विषयाकडे गांभीर्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाल्याने तत्काळ मुरूम टाकून सांडपाण्याची विल्हेवाट लावण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. अन्यथा येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाणार असल्याचे नागरिकांमधून बोलल्या जात आहे.
की दोन वर्ष झाले आमच्या घरासमोर पाणी थांबून राहिलं. हां, टोंग्या एवढं पाणी आहे, लेकराले शाळेत जाता येत नाही, माणसाले पैदल जाता येत नाही, सर्व पाणीच पाणी आहे, सर्व लेकरं बिमार पडून राहिले. हां, आता वीस दिवसापासून मी दवाखान्यात ॲडमिट होतो माझ्या पोराला भावाला घेऊन. हां, कोणीच येऊन पाहून नाही राहिलं इकडे. टोंग्या एवढं घरासमोर पाणी आहे. हं? नाल्या रोड गेले, त्या रोडले नाल्या नाही केल्या, असं पण पाणी आमच्या घराजवळ येऊन थांबेल आहे. आता इलेक्शन व्हायच्या पहिले जर रोड झाला तर ठीक, नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकतो. या दोन्ही लाईनीतले लोक कोणीच मतदान करणार नाही, कोणीच मतदान करणार नाही आमच्या इकडचं. सर
प्रशासक एक एक महिना येत नाही म्हणा.
मी आता तोयले अजून पाहिलं नाही, ग्रामसेवक इकडे येऊन पाहत नाही. मग आता आम्ही म्हणावतो कोणाजवळ म्हणावं, आमच्या समस्या सांगा तो कोणाजवळ सांगा हे समस्या. हां,
प्रशासक अजूनही आला नाही.
आता हे समस्या तुमच्या डोळ्यासमोर आहे, हे तुम्ही पहा आता, नाही तर आम्हाला काय करायचं इलेक्शन आल्यानंतर आम्ही करू.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.